माधवीजी सकाळी उठून देवपूजा करून त्यांच्या मुलाला नाश्ता करून देत होत्या. नाश्त्यासाठी त्यांनी पराठे आणि बटाट्याची भाजी बनवली होती. सकाळी त्या लवकर उठून नाश्ता आणि मुलासाठी आणि सुनेसाठी जेवणाचा डबा देखील बनवत होत्या. त्यांचं वय झालं होतं, त्यांचे गुडघे दुखत होते, पण तरी त्या सकाळी उठून सगळी काही कामं करायच्या. पण मुलाला आणि सुनेला त्यांचं काहीही नव्हतं. माधवीजी किचनमध्ये नाश्ता बनवत उभ्या होत्या. किचनमध्ये खिडकीतून त्यांनी पाहिलं की शेजारी राहणाऱ्या रमाजी योगा करायला जात होत्या. ते पाहून माधवीजींना त्यांचा गुडघ्यांचा त्रास आठवू लागला. रमाजींना वेगाने चालताना पाहून माधवीजी विचार करू लागल्या की या वयातही त्या किती वेगाने चालतात. तेव्हाच त्यांना त्यांचा मुलगा अनिल याचा आवाज आला, अगं आई, लवकर नाश्ता आण, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. मुलाचा आवाज ऐकून त्यांनी पटकन पराठे आणि भाजी काढून मुलाला दिली. अनिल रागाने म्हणाला, अगं आई, माझ्या बायकोचा नाश्ता कुठे आहे? माधवीजीने शांतपणे आपल्या सुनेसाठीही नाश्ता काढून दिला. अनिल नाश्ता घेऊन खोलीत गेला. तेवढ्यात माधवीजींचा सहा वर्षांचा नातू रौनक आला आणि त्याने ब्रश करायला घेऊन गेला आणि माधवीजी त्यांच्यात व्यस्त झाल्या. ऑफिसला जाण्यापूर्वी अनिल म्हणाला, आई, काल आम्हाला पार्टीतून परतायला उशीर झाला, त्यामुळे माझी पत्नी नाश्ता करून पुन्हा झोपली आहे. आज ती बारा वाजता उठेल, म्हणून आता जेवण तयार कर. हे ऐकून माधवीजींचा चेहरा पडला. असो, जेव्हापासून ती खेड्यातून शहरात राहायला आली होती तेव्हापासून तिची सून तिला अजिबात मान देत नव्हती, मान सन्मान देत नव्हती. पूर्वी ती त्यांच्याशी फोनवर छान बोलायची, पण आता तिचं वागणं उद्धट झालं होतं. घरातील बहुतेक कामे ती तिच्या सासूकडून करून घेत असे. माधवीजींनाही वाटलं की त्या आपल्या सुनेला मदत करतील, जेणेकरून त्यांना त्यांच्यासोबत राहण्यात कोणतीही अडचण येऊ नये. पण इथे आल्यानंतर घरच्या सर्व जबाबदाऱ्यांसोबत तिला तिच्या सहा वर्षांच्या नातवाचाही सांभाळ करावा लागला. सकाळी उठल्यापासून तिने एक कप चहाही घेतला नव्हता. तेव्हा रौनक आजीला नाश्ता करायला सांगू लागला. त्याला पराठा आणि भाजी दिली तर तो रडायला लागला आणि म्हणाला, नाही, मला पास्ता खायचा आहे. माधवीजींना पास्ता कसा बनवायचा हे माहीत नव्हते. त्यांनी नातवाला प्रेमाने समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो मान्य करायला तयार नव्हता. एकीकडे त्यांचा नातू रडत होता आणि त्याला सांभाळणं कठीण झालं होतं आणि दुसरीकडे त्यांचा मुलगा आणि सून त्यांची कुंचंबना करत होती. आता पाणी डोक्यावरून जाऊ लागलं होतं. माधवीजी आजच्या सारख्या आजच्या सारखी गुडघेदुखीने त्रस्त होती. मग आपल्या मुलाला आणि सुनेला धडा शिकवण्यासाठी तिने मग मन कठोर केलं आणि मन कसे शांत करायचं याचा त्या विचार करू लागल्या. नातवाला गप्प करण्यासाठी काहीतरी उपाय शोधू लागल्या. तेव्हा त्यांना आठवले की रौनकला हलवा खूप आवडतो. त्यांनी पटकन रव्याचा हलवा बनवला. तेव्हा कुठे रौनकचे रडणे थांबले आणि तो आनंदाने हलवा खाऊ लागला. तेव्हाच माधवीजींना थोडा आराम मिळाला. त्यानंतर त्यांनी नाश्ताही केला. मग रौनक टी व्हीवरून टीव्हीवर कार्टून पाहू लागला आणि मग माधवीजी बाल्कनीत आली. सूर्याच्या एका छोट्याशा किरणात बसून मंद प्र सूर्यप्रकाशात झोकून देत तिने भविष्याची योजना आखायला सुरुवात केली.
मग तिने खाली पाहिले की त्याच रमाजी खरेदी करून परतत आहेत. माधवीजींना पाहताच त्यांच्या तोंडातून एक उसासा बाहेर पडला. एकाच वयाचं असूनही रमाजी खूप तंदुरुस्त आणि वक्र होत्या. ती तिच्यापेक्षा वयापेक्षा पाच वर्षांनी लहान दिसत होती. वरती तिने स्वतःला इतकं व्यवस्थित सांभाळलं होतं की तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाची अनोखी चमक दिसली. तिच्या पतीचे निधन झाले होते, पण ते तिचं आयुष्य मोठ्या हिमतीने जगत होत्या. घरातही त्यांची मुलगी आणि सून त्यांना मान सन्मान देत होते. माधवीजींचे डोळे ओले झाले होते. सध्या तरी त्यांना आपलं जीवन सुधारण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. जेवण बनवण्याची ऑर्डर देऊन मुलगा कार्यालयात गेला होता. सूनही नाश्ता करून पुन्हा झोपली होती. माधवीजींची अस्वस्थता वाढत होती आणि त्यांना दुपारच्या जेवणाची तयारी करावीशी वाटत नव्हती. आज तिच्या मुलाने तिला गावात मोलकरणीप्रमाणे घरची कामं करायला आणि मुलांना सांभाळायला आणि जेवण बनवायला आणल्यासारखं वाटलं. माधवीजींना घरात गुदमरल्यासारखं वाटू लागलं होतं, म्हणून त्या बाल्कनीतून उठून हॉलमध्ये आल्या. रौनक आईच्या शेजारी झोपला असल्याचं त्यांनी पाहिलं. माधवीजींनी चष्मा वर केला आणि ती हळूच घराबाहेर पडली. ती लहानशा उद्यानात बेंचवर बसायला गेली आणि शून्यात डोकावू लागली. जवळपास अर्धा तास त्या तशाच बसून राहिल्या. तेवढ्यात त्यांना त्यांच्या खांद्यावर कोणाचा तरी स्पर्श जाणवला. माधवीजी वळाल्या तेव्हा त्यांच्या मागे रमाजी उभ्या होत्या. रमाजींना पाहताच त्यांनी उठण्याचा प्रयत्न केला. तेव्हा रमाजींनी त्यांना बसवले आणि म्हणाल्या, अरे माधवीजी, बसण्याऐवजी उभी का राहत आहेस? असे म्हणत ती देखील माधवीजींच्या शेजारी बसली आणि माधवीजींना विचारलं, काय झालं? तू बाहेर कधीच दिसत नाहीस, पण आज मी तुला इथे गप्प बसलेलं पाहते. काही अडचण आहे का? रमाजींचे काळजीचे शब्द पाहून माधवीजींचं हृदय कळवळून आलं. त्या हळूच म्हणाल्या, काय सांगू, म्हातारपणात समस्या नेहमीच निर्माण होतात. रमाजी मंद हसल्या आणि म्हणाल्या, म्हणूनच मी विचारते, आपण आपल्या समस्या आपापसात सांगू शकतो ना? कारण आपण एकाच वयाच्या टप्प्यावर उभे आहोत. त्यांचे ऐकत माधवीजी हसल्या आणि म्हणाल्या, मी काय सांगू, तू खूप भाग्यवान दिसत आहेस की तुझा मुलगा आणि सून तुझा एवढा आदर मान सन्मान देतात. माझ्या घरात माझा आदर नाही आदर नाही म्हातारपणी कोण आदर करतो? रमाजी हसत हसत म्हणाल्या, सर्वप्रथम आपण स्वतःचा आदर केला पाहिजे. जर आपण स्वतःचा आदर केला नाही तर इतर कोणी आपल्याला आदर का करेल? जेव्हा माधवीजी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागली तेव्हा रमाजी म्हणाल्या की मी माझ्या आरोग्याची सुरुवातीपासूनच काळजी घेते, कारण मला माहीत आहे की एकदा मला आरोग्याशी संबंधित समस्या उपद्रवू लागल्या की मी मुलांसाठी ओझे बनवू शकते. म्हणूनच मी सुरुवातीपासूनच माझ्यासाठी एक पद्धतशीर दिनचर्या तयार केली आहे. मी सकाळी कामावर जाते, त्यानंतर मी योगा क्लासला जाते, वेळेवर नाश्ता करते, जेवण करते, रात्रीचं जेवण देखील वेळेवर करते.
मी माझ्या सुनेलाही घरकामातील कामात मदत करते. अशा प्रकारे मी तंदुरुस्त आणि सक्रिय राहते. परंतु जर मी माझ्याबद्दल विचार केला नाही तर लोक माझा फायदा घेतील, नाहीतर ते मला ओझे समजून टोमणे मारत राहतील आणि त्रास देत राहतील. आणि मी मुलांवर ओझे राहणार नाही. मी फक्त या पद्धती वापरत राहीन. त्यामुळे आपण कधीही स्वतःकडे दुर्लक्ष करू नये. माधवीजी त्यांच्याकडे आश्चर्याने बघत होत्या, जणू काही ती त्यांचीच गोष्ट सांगत होत्या. माधवीजी जेव्हा म्हातारी होऊ लागली तेव्हा त्यांनीही असेच केले. आपल्या मुलांच्या घरात स्वतःला महत्त्वाचं वाटावं म्हणून तिने जास्त काम करायला सुरुवात केली, जेणेकरून तिला कुणी कुणाला नको असलेली वस्तू वाटू नये. या बाबतीत त्यांनी प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्याने आज त्यांच्या गुडघेदुखी त्यांना सतावत होती. त्यांचा बी पी आणि शुगर देखील नेहमी उच्च राहत होती. मुलगा आणि सून त्यांच्या औषधांच्या खर्चाबद्दल तर ते त्यांच्यावर चिडचिड करत असायचे, कारण औषधांचा आणि डॉक्टरांचा खर्च त्यांच्या पेन्शनपेक्षा जास्त होता. त्यावर माधवीजी तिच्या अपमानास्पद भावना भावना लपवण्यासाठी तिथे आहेत आणि त्या कोणावरही ओझे नाहीत हे दाखवण्यासाठी ती घराची अतिरिक्त जबाबदारी स्वतःवर टाकून हिंडत आहे. आणि त्यामुळेच आज तिच्या मुलाची आणि सुनेची हिंमत इतकी वाढली होती की सून आरामात झोपा काढते आणि घरातील सर्व कामे त्यांना एकट्यानंच मोलकरणीसारखी करावी लागतात. रमाजींचे म्हणणे ऐकून ती खोल विचारात बुडाली. काही वेळाने दोघेही उठून आपापल्या घरी निघून गेल्या. पण आज रमाजींनी माधवीजींचे मत बदलले होते. जेवणाची वेळ झाली होती. माधवीजींना आज जेवण बन माधवीजींनी आज जेवण बनवले नव्हते. सून झोपून उठल्यावर म्हणा उठली उठली होती. किचनमध्ये आल्यावर तिने पाहिले की जेवण तयार नाही, म्हणून ती सासूला ओरडून म्हणाली, आई तुम्ही अजून जेवण का बनवले नाहीस? मी आज उशिरा उठणार आहे हे अनिलने तुम्हाला सांगितलं होतं ना? नाही, तो काही वेळात ऑफिसमधून येईल, मग मी त्यांना खायला काय देऊ? माधवीजींनी आरामात उत्तर दिले, सुनबाई माझ्या गुडघ्यात खूप दुखत आहे, म्हणूनच मी विश्रांती घेत आहे. तू आज जेवण बनव. त्यांचे बोलणे ऐकून सून रागाने भांडी आदळआपट करू लागली. पण माधवीजींनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही आणि शांतपणे आपल्या खोलीत येऊन आडव्या झाल्या. त्यांच्या सुनेने पटकन डोळे डाळ चावल बनवले आणि वांग्याचं भरता बनवायला सुरुवात केली. तोपर्यंत अनिलही ऑफिसमधून आला होता. जेवण वाढण्यास उशीर होत असल्याचे पाहून त्याने स्वयंपाकघर गाठले. गाठले असता त्याला त्याची पत्नी स्वयंपाक करत असल्याचे दिसले. तेव्हा त्याच्या पत्नीने त्याला पाहिले तेव्हा तिने त्याला चिडवले आणि म्हणाली, तुझ्या आईने आज जेवण शिजवले नाही. कामाच्या नावाखाली त्यांचे गुडघे दुखू लागतात. तुम्ही त्यांच्या औषध औषधावर दरमहा किती खर्च करता? मग त्या घराची छोटी छोटी कामेही करू शकत नाहीत का? हे ऐकून अनिललाही राग आला. पण आता त्याला ऑफिसला जायला उशीर होणार होता, म्हणूनच त्याने पटकन जेवण मागायला सुरुवात केली. जेवण करून तो ऑफिसला गेला.
संध्याकाळी घरी आल्यावर त्याला राग आला. त्याने आईला हाक मारली आणि म्हणाला, आई, मी तुला दुपारी जेवण बनव असं सांगितलं होतं ना, मग तू जेवण का बनवलं नाहीस? जर तू आमच्यासोबत राहत आहेस तर तू एवढी छोटीशी मदतही करू शकत नाहीस का आम्हाला? माधवीजी हसल्या आणि म्हणाल्या, नाही बेटा, मला यापेक्षाही जास्त मदत करायची आहे. पण ते काय आहे ना, माझी गुडघेदुखीत वाढ झाली असून औषधांचा खर्चही वाढला आहे. मला तुमच्या खिशावर आणखी भार पाडायचा नाही, म्हणून मी निर्णय घेतला आहे. अनिल आश्चर्याने आईकडे पाहू लागला. त्याची आई कधीच असे बोलली नव्हती. माधवीजी पुढे म्हणाल्या, बघ बेटा, मला माहीत आहे की तुला माझ्या वाढलेल्या खर्चाची काळजी वाटते. औषधे घेतल्यावर पण मी मी पण अस्वस्थ झाले. त्यामुळे आता योगाच्या क्लासलाही जावं असं मला वाटतंय. माझ्या पेन्शनच्या पैशातून मी ते नक्कीच घेऊ शकते. त्यामुळे मला जास्त त्रास होणार नाही आणि तुम्हाला तुम्हालाही मला पुन्हा पुन्हा डॉक्टरांकडे घेऊन जावं लागणार नाही. तेव्हा सुनेने अडवणूक केली, योगा क्लासला गेलात तर घरची कामे कोण करणार? माधवी हळूवार हसल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, तू पूर्वीची घर पूर्वीची घरची कामं करायचीस ना, आता ती कर आणि माझ्या गुडघ्यांचा त्रास बरा होताच मी तुला मदत करेन. आता परिस्थिती अशीच राहिली आणि उद्या मी अंथरूण पकडून पकडलं तर मग तुमच्या अडचणी आणखीन वाढतील ना. म्हणूनच मी विचार केला की आत्तापासून मी सुद्धा माझी काळजी घेईन. आईच्या बोलण्याला विरोध कसा करायचा हे मुलगा आणि सुनेला समजत नव्हतं. अनिलही उघडपणे काही बोलू शकत नव्हता. दुसऱ्या दिवसापासून माधवीजीही रामाजींसोबत योगा क्लासला जाऊ लागल्या. हळूहळू त्यांना तिथे जायला आवडू लागलं. ती घराबाहेर राहत होती तोपर्यंत पती आणि मुलाची सर्व कामे तिच्या सुनेला करावी लागत होती. नाश्ता करून ती बाल्कनीत वर्तमानपत्र वाचायला बसायची. सून तिला कुठलेही जड काम करायला सांगते तेव्हा ती म्हणायची की अजून जवळी एवढी जड काम करायला मला जमणार नाही. त्या बदल्यात ती संध्याकाळचा चहा करायची आणि भाजी चिरायची. ती स्वयंपाकघरात मदत करायची. तिला आता कोणते काम करता येईल आणि कोणते नाही हे तिने स्वतःहून निवडायला सुरुवात केली होती. या गोष्टींवर त्यांची सून त्यांच्यावर खूप रागावली रागावली होती. पण माधवीजींमध्ये अनेक सकारात्मक बदल घडले. त्या आनंदी राहू लागल्या होत्या. योगा केल्यानेही तिला तिने तिच्या चालण्यावर अक्षरपूर्वक आत्मविश्वास मिळवला होता. हळूहळू त्यांच्या आरोग्याशी संबंधित समस्याही कमी होत गेल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरील चमक वाढू लागली. आता त्यांच्यावर घरातील कामाचा भार उरला नव्हता, म्हणून तिने नातवाबरोबर नातवासोबत बराच वेळ घालवला. ती त्याच्यासोबत बसून खेळायची आणि त्याला गोष्टी सांगायची. जोपर्यंत ती शांतपणे घरात मोलकरीण म्हणून काम करत होती तोपर्यंत तिच्यावर अत्याचार होत होते. पण जेव्हापासून तिने विरोध करायला सुरुवात केली तेव्हापासून तिचं व्यक्तिमत्वही उघडले.
उघडपणे समोर येत होतं आणि तिलाही आपलं आयुष्य योग तिच्या पद्धतीने मनासारखं जगता येत होतं. ती रमाजींचा रमाजींची खूप आभार मानत होती, जिने वेळीच डोळे उघडले होते. काही महिन्यातच तिने रमाजींसोबत लायब्ररीत जायला सुरुवात केली आणि तिचा बहुतेक वेळ पुस्तके वाचण्यात आणि कथा ऐकण्यात घालवला गेला. सून तिच्याशी उद्धटपणे वागायची, मुलगाही तिच्यावर चिडायचा, पण माधवीजींना या सगळ्या गोष्टींचा त्रास झाला नाही. आज त्यांना आज त्यांचा वेळ ती चांगला कामात घालवत होती आणि तिच्या मनशांतीसाठी ती घरच्या कामातही मदत करत असे. तिच्यासाठी हे पुरेसे होते. तिला समजले होते की तिचे आयुष्य इतरांना आनंदी ठेवण्यातच निघून जाईल आणि या प्रक्रियेत इतरांना किंवा ती स्वतःही आनंदी राहू शकणार नाही. त्यामुळेच त्यांना उशिराने हा निर्णय घेतला की आता आयुष्यात त्यांनी स्वतःचाही विचार करावा. एके दिवशी माधवीजी योगा क्लासला निघाल्या. त्यावेळेस मग अनिलने मात्र आईला थांबवलं आणि म्हणाला, आई, सकाळचा नाश्ता तू कधी बनवणार आहेस? त्यावर आई म्हणाली, तुमचा नाश्ता तुम्ही बनवू शकता आणि तुमचा डबा देखील तुम्ही बनवू शकता. मी प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्याला पुरणार नाही. माझं झाल्यानंतर मात्र तुम्हाला या गोष्टी सगळ्या करायच्याच आहेत. तुम्ही माझ्यावर किती दिवस अवलंबून राहणार आहात? तुमचं तुम्ही करायला शिका, स्वावलंबी व्हा आणि मलाही माझ्या पद्धतीने आयुष्य जगू द्या. मी किती दिवस तुम्हाला नाश्ता आणि डबा म्हणून देणार आहे? काही दिवसानंतर वृद्धापकाळानुसार माझेही शरीर थकणार आहे. त्यानंतर तुमचं तुम्हालाच करावं लागणार आहे. मग तुम्ही आत्ताच सुरुवात केली तर काय चुकीचं आहे आणि किती दिवस मी तुम्हाला करून देणार आणि तुम्ही ऐकणार, हे चुकीचं आहे ना? त्यावर अनिल नेहमी मग थोडा विचार अनिलनेही मग थोडासा विचार केला. मग त्याला आईचं म्हणणं पटलं. त्याने त्याच्या बायकोलाही समजावून सांगितलं. तिला मात्र पहिल्यांदा राग आला, पण नंतर म्हणाली की खरंच आहे, आईचं वय झालं आहे. आई किती दिवस आपल्याला नाश्ता जेवण बनवून देणार आहे? कालांतराने आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. त्यानंतर माधवीजी म्हणाल्या, तुम्हाला थोडी तरी जाण असू द्या की तुम्हालाही म्हातारपण येणार आहे आणि ज्यावेळेस तुम्ही म्हातारे व्हाल ना त्यावेळेस तुमची सून तुमच्याशी तशीच वागेल. त्यावेळेस तुम्हाला कळेल कळेल माझं दुःख, तोपर्यंत तुम्हाला नाही कळणार. यानंतर त्यांच्या सुनेलाही त्यांचं म्हणणं पटलं आणि मग नंतर ती फक्त आपल्या सासूला माधवीजी माधवीताईंना म्हणाली की आई, फक्त तुम्ही मला ना थोडीफार मदत करत जा, जेवढं तुम्हाला जमेल तेवढी काम मदत करत जा. मी माझी सगळी कामं करण्याचा प्रयत्न करेल. थोडा वेळ लागेल थोडा वेळ लागेल आपल्याला, पण आपण आपली कामं व्यवस्थित करू. माधवींनीही मग तिचं म्हणणं पटलं. मग दोघी सासूसुना एकमेकीच्या मदतीने स्वयंपाक बनवू लागल्या आणि माधवीजी देखील सकाळी उठून योगा आणि लायब्ररीला जाऊ लागल्या. मित्रांनो, खरंच आहे, आपण जर आपल्याला स्वतःलाच मान सन्मान दिला नाही तर आपली मुलं तरी कसे आपल्याला मान सन्मान देतील?
म्हणूनच आपण आपला स्वाभिमान आणि मानसन्मान ठेवावा, म्हणजे आपल्याला समाजात आणि आपल्या घरात माणसांना मिळेल जसा माधवींना मिळाला होता. शेवटी माधवी, अनिल आणि त्यांची सून सगळे आनंदाने राहू लागले. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं? माधवीने समजून सांगितल्यानंतर, खडसवल्यानंतर मुलामध्ये आणि सुनेमध्ये बदल झाला. जोपर्यंत त्यांना सांगितलं नाही, खडसवलं नाही, तोपर्यंत ते त्यांचा फायदा घेत होते. फायदा घेत होते म्हणण्यापेक्षा ते त्यांच्यावर अवलंबून राहत होते. शेवटी त्यांनाही कळून चुकलं की आपण चुकीचं वागत आहे. आपणही आईला मानसन्मान दिला पाहिजे, तिलाही तिच्यानुसार तब्येतीची काळजी घेऊन राहता आलं पाहिजे. तर मग मित्रमैत्रिणींनो, माधवीने दिलेली शिकवणूक तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.